बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही शिवसेना एक वादळ आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल. अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. काल मुंबई तक या वाहिनीवर सन्माननीय राज साहेबांची एक मुलाखत माझ्या पाहण्यात आली. साहिल जोशी मुंबई तकचे संपादक असतील आणि केदार शिंदे सिने दिग्दर्शक म्हणता येईल, मराठी सिने दिग्दर्शक म्हणता येईल, यांनी एक सुरेख मुलाखत घेतली. सन्माननीय राज साहेबांची अनेक प्रश्न विचारले गेले, त्यातला काही भाग मी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येईल, कारण बऱ्याच शिवसैनिकांचा एक प्रश्न, सामायिक प्रश्न माझ्या पुढे असतो की मनसे शिवसेना युती खरंच भविष्यात होईल का? अशी युती खरंच होणार आहे की फक्त हे स्वप्न दाखवली जात आहेत? पण आज या सगळ्या विषयावर बोलण्या अगोदर मला एक गोष्ट इथे स्पष्ट करायची, शिवसैनिकांना आणि विशेषतः मनसैनिकांना सुद्धा एक सांगणं आहे की मनसे शिवसेना युती ही होणं का गरजेचं आहे. पूर्वीची परिस्थिती कदाचित वेगळी असेल, दोन्हीकडनं टाळ्या दिल्या असतील, दोन्हीकडनं टाळ्यांना उत्तर नसतील, तो भाग आता बाजूला ठेवा. महाराष्ट्राचं राजकारण हे बदललेलं आहे, महाराष्ट्राचं राजकारण हे गजकरण झालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक गलिच्छ घाणेरडा चिखल झालेला आहे आणि त्या चिखलात आता वास सुद्धा येऊ लागलेला आहे. आता हे सगळं गद्दारीच्या पलीकडे गेलेलं आहे. म्हणजे आजही हे एकीचं बळ जर एक नाही ठेवलं गेलं तर आजच्याच त्या मुलाखतीतला जो ठाकरे ब्रँड हा शब्दावर सन्माननीय राजसाहेबांनी काय काय व्यक्त झालेत राजसाहेब ते सुद्धा मी तुम्हाला सांगेल. पण लक्षात घ्या, शिवसेनेचे पक्ष प्रमुख आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दोघांनीही एकमेकांना प्रतिसाद दिलेला आहे. हा ठाकरे ब्रँड एकत्र येणं हे यासाठी गरजेचं आहे, कारण ही मराठी माणसासाठी हे गरज झालेली आहे. आज जर हे ठाकरे बंधू एकमेकांच्या विरोधात लढले तर हे सगळ्यात मोठं नुकसान जर कुणाचं होईल तर ते मराठी माणसाचं होईल, मुंबईचं होईल. मुंबई, ठाणे आसपासच्या जवळपास 9 महानगरपालिका या सर्वांचं हे नुकसान होणार आहे. का मुंबईचं नुकसान हे मराठी माणसासाठी घातक ठरेल लक्षात घ्या. आज सबंध महाराष्ट्रातनं जे युवक युवती उच्च शिक्षण घेतल्यानंतर नोकऱ्यांसाठी, आपल्या करिअर घडवण्यासाठी जिथे येतात ते असतं मुंबई, ठाणे आणि आसपासची शहरं, ज्यात मुंबई येतं, ठाणे येतं, नाशिक येतं, मीरा भाईंदर महानगरपालिका येते, नवी मुंबई महानगरपालिका येते, कल्याण डोंबिवली महानगरपालिका येते, उल्हासनगर महापालिका येते, भिवंडी निजामपूर महापालिका येते. या जवळपासच्या 7-8 महानगरपालिका ह्या अतिशय महत्वाच्या आहेत, जिथे मराठी बाणा हा एकत्र दिसणं हे फार गरजेचं आहे. भविष्यातल्या आपल्या पिढ्यांच्या, आपल्या ह्या तरुणांच्या, तरुण पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या ह्या सर्व परिसरावर मराठी माणसाचं वर्चस्व असणं हे तितकंच गरजेचं आहे.
आता विचार करा ना, सन्माननीय राज साहेबांच्या घरी जसं ह्या वावड्या उठू लागल्या की आता शिवसेना मनसे युती होते की काय, लागलीच उदय सामंत सन्माननीय राज साहेबांच्या घरी शिवतीर्थावर गेले. शिवतीर्थ राजसाहेबांचं निवासस्थान, तिथे जाऊन ह्यांच्यात काय चर्चा घडली वगैरे ह्यांनी काही सांगितलं नाही. पण सन्माननीय राजसाहेब म्हणाले की त्यांना जेव्हा कधी कांदे पोहे खायचे असतात तेव्हा ते घरी येतात. जरी हा विनोदाचा भाग नसला तरी लक्षात घ्यायला हवं, हा उदय सामंत नावाचा घातकी माणूस, उदय सामंत नावाचा घातकी माणूस म्हणजे तुम्हाला याचे घातक, हा घात कसा करतो हे दाखवू तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण दाखवू, अगदी कालचंच उदाहरण दाखवू. अगदी काल खेड दापोलीमध्ये कार्यक्रम होता, अगदी धार्मिक कार्यक्रम होता. या धार्मिक कार्यक्रमात सुद्धा ह्याने राजकीय बोलणं टाळलं नाही. उदय सामंत, विचार करा आता तिथे बाजूला संजयराव कदम, शिवसेनेचे माजी, ज्यांनी विधान परिषदेला त्यांना शिवसेना पक्षाकडनं उद्धव साहेबांनी तिकीट दिली, त्यांनी सुद्धा शेवटी गद्दारीच केली. ते संजयराव कदम बसले तिथे, तिथे मला वाटतं वैभव खेडेकर बसलेले आहेत, मनसेचे नगराध्यक्ष, मनसेचे नेते, बाजूला रामदास कदम, सगळे हे तिथे. ह्या व्यासपीठाला असाच हा व्यासपीठ शिवसेनेसोबत राहिला पाहिजे. म्हणजे यांनी त्या व्यासपीठावर असलेल्या वैभव खेडेकरांना सुद्धा खुली ऑफर देऊन टाकली. म्हणजे विचार करा, मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करेल. म्हणजे विचार करा, ज्या मनसे अध्यक्षांनी तिथे राणेंचा, नारायण राणेंचा प्रचार केला, नारायण राणेंना निवडून आणण्यामध्ये मनसेचा योगदान फार मोठं आहे, कारण जवळपास 30-35 हजारांचं हे मताधिक्य आहे नारायण राणेंकडे. त्यात पण एक डमी विनायक राऊत उभा केल्यामुळे 10-15 हजार मतं त्याला पडली. ही उरलेली 20-25 हजार मतं ही ती मनसेची मतं आहेत तिथे, आणि ती मनसेची मतं सारीच्या सारी या नारायण राणेंना पडली. आज एकनाथ शिंदेच्या मुलाचा प्रचार केला, म्हणजे श्रीकांत शिंदेचा प्रचार केला, नरेश म्हस्केचा प्रचार केला, नारायण राणेचा प्रचार केला, पण शेवटी स्वतःच्या ठाकरेंच्या घरातला मुलगा जिथे उभा राहतो तो मात्र ह्या एकनाथ शिंदेनी त्याला पाठिंबा दिला नाही, या भाजपाने त्याला पाठिंबा दिला नाही. म्हणजे जो बिनशर्त आपण पाठिंबा दिलात, त्यांचे बिनशर्त उमेदवार आपण निवडून आणलेत, म्हणजे ही किती घातकी माणसे लक्षात घ्या. आणि त्याच कोकणामध्ये यांचाच नेता, मनसेचा नेता खेडेकरांना कसं स्वतःकडे वळवण्याचा, कशा प्रकारे एक खुली ऑफर भर स्टेजवरून देण्याचा हा प्रयत्न, म्हणजे एकीकडे राज ठाकरेंच्या घरी जायचं आणि दुसरीकडे त्यांचे नेते अशा प्रकारे फोडण्याचा प्रयत्न. एकदा पहा काय झालं ते.
आणि म्हणून पुन्हा एकदा जास्त वेळ नाही घेता संजयजी, तुमचं देखील मनापासून कौतुक करतो, तुमचं देखील अभिनंदन करतो. आमची देखील अडचण आता दूर झालेली आहे, कारण संजय कदम एवढे हुशार आहेत, ज्यावेळी संघर्ष होता तेव्हा हळूच कुठेतरी माझं नाव घ्यायचे आणि भाईंचा गैरसमज व्हायचा. पण भाई, आता तुम्ही सगळे एका रांगेत आलात, त्याबद्दल भैरवनाथाला मी धन्यवाद देतो की भैरवनाथानं तुमच्या नेतृत्वाखाली आमच्या संजय रावांना सुबुद्धी दिली आणि तुम्ही सगळ्यांनीच आमच्यासारखं भाईंचं नेतृत्व स्वीकारलं. आता भैरवनाथाची कदाचित ही देखील इच्छा असू शकते की जे व्यासपीठ इथं तयार झालेलं आहे हे व्यासपीठ तसंच्या तसं भाईंच्या नेतृत्वाखाली राहावं.
वैभवजी, नाही मी असं म्हणतोय, असो हा आध्यात्मिक कार्यक्रम आहे, राजकीय चर्चा ह्या ठिकाणी होऊ नये, परंतु संजयजी तुमचं मनापासून कौतुक करतो आणि भविष्यामध्ये पालकमंत्री या नात्यानं भाईंच्या नेतृत्वाखाली तुम्हाला जी काही विकासात्मक ताकद या परिसरामध्ये द्यायची आहे ती देण्याची ग्वाही देखील देतो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अगदी बेशरमपणे या कोकणातल्या नेत्यांकडनं मनसेचे हे नेते खेचण्याचा एक प्रयत्न उघडपणे मी तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा एक प्रयत्न केला. सन्माननीय राजसाहेबांच्या भूमिकांविषयी बऱ्याचदा एक साशंकता असते की आज घेतलेली भूमिका ही उद्या त्याच भूमिकेवर ठाम राहतील की नाही. आता याच सगळ्यामुळे अनेक विनोद देखील झाले, अनेक गोष्टी घडल्या. तुम्ही पाहिलं असाल, आता ही अशीच माणसं कधी नारायण राणे, कधी एकनाथ शिंदे, कधी देवेंद्र फडणवीस, कधी शेलार, कोण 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 शिवतीर्थावर त्यांच्या कृष्णकुंजवर या अगोदर जाताना दिसले. आता त्यात सगळ्यात जास्त शिवसेनेचे शत्रू सगळ्यात जास्त होते. आता तो ओघ कमी झालाय हे खुल्यामध्ये दिसतंय. पण तरी सुद्धा काल परवामध्ये उदय सामंतांचं जाणं, स्नेहभोजन घेणं, त्या अगोदर आमरस वाटी, मला वाटतं एकनाथ शिंदे गेले होते. जसा हा व्हिडिओ त्यांचा आला मागच्या त्या, म्हणजे मागे तुम्ही ऐकला असाल, आम्ही एकमेकांसोबत जाऊ शकतो महाराष्ट्राच्या हितासाठी, तसे एकनाथ शिंदे आमरसपुरी खाण्यासाठी वगैरे तिकडे गेले. त्यामुळे कालच्या त्या मुलाखतीमध्ये साहिल जोशी यांनी तो एक प्रश्न अगदी अचूक विचारला सन्माननीय राजसाहेबांना. कारण राजसाहेब म्हणत होते की निवडणूक ही वातावरणामध्ये दिसू लागते, जसं की तुमचे बॅनर्स दिसू लागतात, होर्डिंग्स दिसू लागतात, जागोजागी निवडणूक प्रचाराचे तुम्हाला ते व्हिडिओज दिसतात. ती म्हणजे जसं हवामानामध्ये उन्हाळा येतो हे जाणवतं, पावसाळा येतो हे जाणवतं, तसं हवामानामध्ये निवडणूक येते हे सुद्धा जाणवतं. त्यातच अगदी खोचकपणे त्या जोशींनी एक प्रश्न विचारला की स्नेहभोजन वाढू लागतात. राजसाहेबांनी थोडी बगल देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी म्हणजे याला म्हणतात पत्रकारिता. त्यांनी पुन्हा म्हटलं तुम्ही दुर्लक्ष करताय. काय म्हणाले जोशी, तुम्ही दुर्लक्ष करताय, स्नेहभोजन वाढू लागतात. म्हणजे राज ठाकरेंच्या घरी सुद्धा जी स्नेहभोजन वाढली होती ती सुद्धा निवडणूक येण्याची एक नांदीच आहे. जरा एकदा जोशी काय म्हणाले एकदा बारकाईने ऐका.
म्हणजे फील होतं तुम्हाला एक
नाही, मला नाही. मला असं वाटतं की प्रत्येकाला एक वातावरणात निवडणूक येते.
निवडणुकीचं वातावरण.
माझं स्टेटमेंट असं होतं, वातावरणात एक निवडणूक येते आणि ती तुम्हाला कळायला लागते की आता निवडणुका आल्या. पोस्टर्स वाढायला लागतात, विनाकारण काय इच्छुक वाकायला लागतात, अशा बऱ्याच गोष्टी, अशा तुम्हाला गोष्टी अशा दिसायला लागतात की अरे <clears throat> अशा खूप गोष्टी दिसायला लागतात, कोण खूप लोक एकमेकाकडे यायला लागतात.
स्नेहभोजन व्हायला लागतात. स्नेहभोजन व्हायला, तुम्ही दुर्लक्ष केलं, स्नेहभोजन व्हायला लागतात.
मग माझ्या घरी ते जेवायला आले ते नाही, त्याचा ते निवडणुका कोर्टाने सांगायच्या आधी जेवून गेलेत.
पण प्रश्न
पण राज ठाकरेंनी सुद्धा अतिशय योग्य पद्धतीने उत्तर दिलं की कोर्टाच्या ह्या 4 महिन्याच्या तारखा देण्या अगोदरचं आमचं ते स्नेहभोजन होतं, जे काही घडलं ते. पण सन्मान्य राज साहेबांची भूमिका थोडी स्पष्ट दिसू लागलेली आहे. तुम्ही सुद्धा ती अनुभवली असाल. विचार करा, काल ज्या वेळेस त्यांना कालच्या त्यांच्या ह्याच मुलाखतीमध्ये केदार शिंदे आणि साहिल जोशी यांनी प्रश्न विचारला की सगळी दुनिया एकीकडे चाललेली आहे, तर डावीकडे उजवीकडे काय म्हणाले मला आठवत नाही, पण सगळी दुनिया एकीकडे चाललेली आहे, मग अशा वेळेस तुम्ही एकीकडे का जात आहात? त्यावेळेस राज साहेबांचं ते उत्तर अतिशय बोलकं होतं. म्हणजे त्यांना स्पष्टपणे विचारायचं होतं, सगळा समाज, सगळा आता सत्तेकडे चाललेला आहे, पैशाकडे चाललेला आहे, लोभाकडे चाललेला आहे, मग अशा वेळेस तुम्हाला हे विरुद्ध बाजू का सुचते? त्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे काय म्हणाले एकदा तुम्हीच ऐका.
सगळी दुनिया जेव्हा उजवीकडे जात असेल, तुम्ही एकटेच डावीकडे का जाता?
मला खरं काय ते दिसतं.
केदारनी सांगितलं की सगळे उजवीकडे जातात, तुम्ही डावीकडे जाता.
कारण मला दिसतं.
नाही, आता पंतप्रधान सांगतायत की मेरा खून खौलता है. चेहऱ्यावर मी शांत दिसतो, माझ्या शरीरात आता.
निवडणुकांच्या वेळेला बोलू आपण.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यावर म्हणाले, मला योग्य ते दिसतं, मला खरं ते दिसतं आणि ते कोणीकडे आहे तेही दिसतं. अगदी पहलगामच्या भूमिकेवरून त्यांच्यावर बऱ्याचदा टीका सुद्धा झाली, पण पहलगामच्या बाबतीत त्यांची भूमिका अतिशय योग्य होती. कारण जे काही घडलं ते एक वेगळ्या प्रकारे कांगावा केला गेला. जे घडलं त्याला युद्धही म्हणता येत नाही. जे घडलं ते काय होतं मग? ते आतंकवादी तर पळून गेले. तुम्ही हे काय केलं तर आम्हाला माहित नाही, याला युद्ध आम्ही म्हणू शकत नाही. पण ते आतंकवादी मिळाले का? त्यांना शिक्षा झाली का? तर असं काहीच घडलं नाही. आणि विरुद्ध दिशेला म्हणजे आज सगळे शिंदे टोळीमध्ये, शिंदे टोळी म्हणण्यापेक्षा शिवसेना अमित शहा गट असंच म्हटलं तरी वावगं ठरू नये. शिवसेना अमित शहा गट, कारण नाव दिले ना शिवसेना, शिवसेना अमित शहा गट. खरं तर ही शिंदेची तरी आहे का? ही टोळी शिंदेची तरी आहे का? जाऊ दे, त्या विषयात जात नाही, वेगळ्या विषयात काहीतरी बोलेल. आज सगळे देवेंद्र फडणवीस टोळी, पवार गट या सगळ्यांमध्ये जात असताना तुम्ही वेगळा विचार करण्याचं म्हणजे हे कारण काय? तर ते म्हणाले मला योग्य ते दिसतं. आम्हाला खरं तर अभिमान वाटला ह्या गोष्टीचा. सन्माननीय राज साहेबांची भूमिका अतिशय योग्य होती. आता याच्या पुढे आणखी एक जो प्रश्न विचारला गेला, अतिशय सुरेख प्रश्न होता आणि तो प्रश्न असा होता की सध्या महाराष्ट्रामध्ये ही जी दोन आडनावं आहेत, पवार आणि ठाकरे, हे महाराष्ट्राचे ब्रँड आहेत. त्या ठाकरे हा महाराष्ट्राचा म्हणजे हा जगभर पसरलेला, जगभर जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथपर्यंत पसरलेला हा ठाकरे नावाचा ब्रँड, हे दोन ब्रँड हे तोडण्याचं, हे संपवण्याचं एक कट कारस्थान सुरू आहे, तुम्हाला नाही का वाटत? यावर सन्मान्य राज साहेबांनी जे उत्तर दिले ते उत्तर ऐकल्यानंतर मन भरून आलं. एकदा पहा काय म्हणाले.
एक प्रश्न मला, म्हणजे आम्ही डिस्कस करताना आम्ही त्याच्याबद्दलही चर्चा केली होती की दिल्लीमध्ये जेव्हा किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला जातो तेव्हा दोन आडनावं प्रकर्षाने येतात, ठाकरे आणि पवार. सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन्ही आडनावांचा ब्रँड जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न चाललाय का त्याच्यासाठी काही हे राजकारण वळतंय?
संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही, निश्चित,
दोन्ही आडनावं पवार आणि ठाकरे,
पण तो संपणार नाही. हेही लिहून द्यायला तयार आहे मी, तो संपणार नाही.
पण आडनाव ब्रँड नेम आहे की ना, म्हणजे राज ठाकरे किंवा असं ब्रँड नेम आपण पकडलं पाहिजे?
हे बघा, प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये आमच्या आजोबा, पहिला इम्पॅक्ट जर ज्याला आपण महाराष्ट्रावरती म्हटलं तर प्रबोधनकार ठाकरे, त्याच्यानंतरचा इम्पॅक्ट बघितला तर बाळासाहेब ठाकरे, त्याच्याबरोबरीने जर जाऊन समजा तुम्ही संगीतात बघितलं किंवा इतर क्षेत्रात तर माझ्या वडिलांचा श्रीकांत ठाकरे, त्याच्यानंतर माझा आहे, मी एक येतो, उद्धव एक येतो.
राजसाहेब ठाकरे इथे अतिशय स्पष्टपणे म्हणाले, होय, ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चालू आहे, पण तसं होणार नाही. ठाकरे ब्रँड हा कधी संपणार नाही. आणि अगदी योग्य म्हणाले. आज मराठी माणसाचं एक स्वप्न आहे, राज ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन या ईस्ट इंडिया कंपनीशी लढावं. ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे ही व्यापारी कंपनी, ब्रिटिशांची कंपनी, आणि सध्याच्या घडीची ईस्ट इंडिया कंपनी आहे भारतीय जनता पार्टी, जी ह्या देशाचा व्यापार करू इच्छिते. ह्या देशाला त्यांनी एक वस्तू बनवून ठेवलेला आहे. रोज एक अंग काढून विकलं जातं. तुम्हा आम्हा सर्वांना वस्तू करून ठेवलेलं आहे. आता हे कदाचित विषयांतर होईल, पण अंधभक्ताड लोकांना हे कळणार नाही. त्यांच्या खिशातूनही बरंच काही जात आहे, पण त्यांना ते कळणार नाही. भक्ताड लोकांना हे कळणार नाही. आज ज्या वेळेस सन्माननीय संजय राऊत साहेबांना, शिवसेना नेते, शिवसेना मुख्य प्रवक्ते यांना ज्यावेळेस विचारलं गेलं की ही युती खरंच होणार आहे का, म्हणजे राज साहेबांचा उद्धव साहेबांचा ज्यावेळेस विषय निघाला, सन्माननीय राऊत साहेबांनी ज्या प्रकारे हा विषय योग्य पद्धतीने, योग्य शब्दात, अगदी मोजक्या शब्दात त्यांनी समजावला, तुम्हाला नक्कीच ऐकावं लागेल. काय म्हणाले जरा ऐका.
तरी चर्चा होती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रीकरणाची, पण राज ठाकरे यांच्या नव्या मुलाखतीत असं दिसतं आहे की ही शक्यता मावळली आहे यासाठी, कारण अगोदरच्या मुलाखतीत राज ठाकरेंनी जी भूमिका मांडली होती राज उद्धव एकत्रीकरण किंवा युतीच्या संदर्भात, त्यात तेच असं म्हणतात आहे की तसा काही हेतू नव्हता किंवा माझ्या विधानाचा आपापल्या पद्धतीनं अर्थ काढला गेला.
बघा, राज ठाकरेंनी मुलाखत दिली आहे किंवा राज ठाकरेंनी एक दुसरी मुलाखत दिली आहे म्हणून युतीचा विषय चर्चेला आला असं मानत नाही.
उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मुलाखतीला एक उत्तर दिलेलं आहे. उत्तर म्हणजे सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. मुलाखतींवरती चर्चा ठरत नाहीत ना, मुलाखतींवर चर्चा ठरतात का? आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस हे समोर आल्यावरती फार गोड बोलतात, पण तसं नाही आहे ना. मिठ्या मारतील, बाजूला बसतील, एकमेकाकडे बघून नेत्रपल्लवी करतील, पण प्रत्यक्षात तसं चित्र आहे का? तसं चित्र नाही. त्याच्यामुळे राज ठाकरे यांच्या दोन्ही मुलाखती, तिन्ही मुलाखती यापेक्षा प्रत्यक्षात काय चाललं हे आम्हाला माहिती आहे. आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे MNS म्हणजे मनसेबरोबर राज ठाकरे यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. आणि कोण काय बोलतंय त्यापेक्षा ठाकरे काय बोलतायत पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही.
राऊत साहेब, तुमचं लोडेड विधान आहे. याआधी युती हा शब्द होता, आता तुम्ही म्हणतात नातं जोडायला, कारण नात्यात ओलावाही असतो, प्रेमाचा ओलावा असतो, आपुलकीचा ओलावा असतो.
बघा,
तर ही आपुलकी, हा ओलावा अजूनही कायम ठेवण्यासाठी.
महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा विषय आहे आणि दोघांवरही जनतेचं प्रेशर आहे, मराठी जनतेचं. हेही तुम्हाला मी सांगतो. ही जसं प्रेशर भावनिक आहे तसं राजकीय सुद्धा आहे. मराठी माणसाला मुंबईवरती आपला अधिकार कायम ठेवायचा असेल, हक्क ठेवायचा असेल आणि ईस्ट इंडिया कंपनी सुरत कंसात private limited proprieted by Amit Shah, Devendra Fadnavis, Narendra Modi वगैरे वगैरे सगळे आणि त्यांचे इतर बाकी शेअर होल्डर्स मुंबईतले, त्यांच्या जबड्यातून मुंबई वाचवायची असेल तर मराठी माणसाला सर्व काही विसरून एकत्र यावं लागेल. मराठी माणसाला ताट मानेनं या मुंबईत जगायचं असेल तर सर्व मतभेद, सर्व जळमट आणि किल्मिष दूर ठेवून आपल्याला एकत्र यावं लागेल. ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. उद्धव ठाकरे यांचं मन हे विशाल आणि मोठं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही चर्चा केलेली आहे, माझी कालही चर्चा झालेली आहे आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही. ही भूमिका आमचे पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, ज्यांनी मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली, ते माननीय उद्धव ठाकरे यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये. मराठी माणसाच्या मनामध्ये काही योजना असतील, काही इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात आपल्याला मागे हटता कामा नये. तीच माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना ठरेल.
राऊतसाहेब, आणखी एक राज ठाकरेंचं या बैठकीतलं विधान किंवा भूमिका होती. त्यांना प्रश्न विचारण्यात आला की दिल्लीतून ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होतोय का, तर त्यावर ते म्हणाले की होय, पण ठाकरे आणि पवार ब्रँड संपणार नाही, हवं तर मी कागदावर लिहून द्यायला तयार आहे.
ते बरोबर बोलतायत.
सन्माननीय राऊत साहेब म्हणतायत मनसे आणि दिलसे ही आमची भूमिका आहे. म्हणजे मला या गोष्टीचं बरं का वाटतं, कारण आतापर्यंत काय व्हायचं, शिवसेना मनसेला प्रतिसाद देत नाहीये, ती एक शिवसेनेच्या नावाखाली ते कशी एक आवई उठवली जायची की सन्माननीय राजसाहेबांनी टाळी दिली तसं उत्तर दिलं गेलं नाही. आज राजसाहेबांची भूमिका आलेली आहे, उद्धव साहेबांनी सुद्धा लागलीच त्याला प्रत्युत्तर दिलं, आपण सर्वांनी त्यावेळेस पाहिलं. आज कमीत कमी मराठी माणूस हे म्हणू शकत नाही की मनसेकडनं तशा प्रकारची भूमिका आलेली असताना तुम्ही त्यांना प्रतिसाद का दिला नाही. आज तुम्ही पाहिलं असाल, ट्विटर हँडल असेल किंवा फेसबुक हँडल असेल, सगळ्यांचे डीपी बदलले गेले होते. त्या 2 ते 3 दिवस जवळपास मनसे अध्यक्षांचे आणि शिवसेना पक्षप्रमुखांचे डीपी एकत्र असलेले फोटो लावले गेले होते. आजही आता राऊत साहेब म्हणजे उद्धव साहेबांचा आवाज तुम्ही म्हणू शकता, शिवसेनेचा आवाज, शिवसेनेचे प्रवक्ते म्हटलं तर सर्व काही ते जे बोलतात ही शिवसेनेची आणि पक्षप्रमुखांची भूमिकाच ते सांगत असतात. ते म्हणाले आमची मनसे आणि दिलसे युती, आणि त्यांनी युती हा शब्द नाही वापरला, तर त्यांनी शब्द वापरला आम्हाला नातं जोडायचंय. त्यांनी युती हा शब्द वापरला नाही. तुम्हाला मी तो व्हिडिओ सुद्धा ऐकवला आणि पत्रकारांनी सुद्धा ही अशी पत्रकारिता मला आवडते. आज पत्रकार नेमके कोणीकडे चाललेत हे सुद्धा कळत नाही, पण ही अशी बारीक पत्रकारिता ही मला फार आवडते. त्यांनी काय विचारलं पत्रकारांनी, तुम्ही आज युती हा शब्द वापरला नाही तर नातं, नातं हे आपुलकीचं असतं, जिव्हाळ्याचं असतं, सौहार्दाचं असतं, मग हे नेमकं तुम्हाला कशा प्रकारचं नातं जोडायचं आहे? तर सन्माननीय राऊत साहेब म्हणाले, ईस्ट इंडिया कंपनीचे गुजराती मालक मुंबई महाराष्ट्र संपवायला निघालेले आहेत, तिथे या सर्वांना आटोक्यात आणायचं असेल आणि मराठी माणसाचा प्रेशर आहे दोनही नेत्यांवर. त्यांनी आज ही मराठी माणसाच्या मनातली खदखद सन्माननीय राऊत साहेबांनी खुल्यामध्ये बोलून दाखवली. काय म्हटले, मराठी माणसावर प्रेशर आहे आणि दोनही नेत्यांवर मराठी माणसाचा प्रेशर आहे आणि मराठी माणसाचा हा प्रेशर इथून आहे, हृदयापासून आहे की एकत्र या, एकत्र या. मराठी माणूस अगदी तळमळीने काकुळतीला येऊन बोलतोय की एकत्र या, कारण हीच ती घडी, हाच तो क्षण, आता नाही तर कधीच नाही. खूप मोठं डॅमेज होईल याच्यानंतर आणि हे डॅमेज कदाचित कधीही भरून न काढण्यासारखं होईल. आजही पहा, एवढ्याही सगळ्या परिस्थितीमध्ये आजही शिवसेनेने 20 आमदार निवडून काढलेले आहेत. शिवसेनेने जवळपास 9-10 खासदार निवडून आणलेले आहेत. शिवसेना 20 आमदारांचा धनी आजही आहे एवढ्या या कठीण परिस्थितीमध्ये नवख्या चिन्हासमोर. पण मनसेचंही तुम्ही घ्या, मनसेला जवळपास ते 13 आमदारांनंतर मनसेने एकचा आकडा कधीही गाठलेला नाही.
आज ही ताकद विखुरली गेलेली आहे. आज परप्रांतीय मतं, आज गुजराती, मारवाडी किंवा उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय मतं असतील किंवा इतर मतं असतील, ही एकगट्टा भारतीय जनता पक्ष आणि त्याच्याबरोबर ह्या टोळ्यांना खैरात वाटली जाते. पण आज मराठी मतांमध्ये झालेली फाटाफूट, कारण दोनही हे प्रामुख्याने हे मराठी भाषिक पक्ष, इथले प्रादेशिक पक्ष, या दोनही पक्षांमध्ये मग जर मनसेची ताकद जरी आपण पाहिलं असेल तर कोकण पट्टा असेल, मुंबई महाराष्ट्र मुंबई असेल किंवा नाशिकचा पट्टा असेल, थोडाफार पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा असेल, विदर्भात तितकंच जरी नसलं तरी याही क्षेत्रात जवळपास 120-130 विधानसभेच्या जागा जातात. याही क्षेत्रात जवळपास 12 ते 13, म्हणजे काही महानगरपालिका सोडलं तर काही सर्वच्या सर्व महानगरपालिका याच क्षेत्रातनं आहेत. जोर मोठा आहे मनसेचा. मग इथे झालेली ही फाटाफूट, इथे झालेलं हे एकमेकांमधलं असलं वितुष्ट, हे कुठेतरी शत्रूच्या पथ्यावर पडेल. सन्माननीय राऊत साहेबांचं हे स्टेटमेंट अतिशय योग्य वाटलं आणि त्यात ते म्हणाले आम्हाला नातं जपायचंय, युती वगैरे हा शब्द त्यांनी वापरला नाही. शेवटी ते म्हणाले हे दोघांवर आहे, मी काय म्हणतो, तुम्ही काय म्हणता किंवा माध्यमं काय म्हणतात यापेक्षा ठाकरे काय म्हणतात हे सर्वात जास्त महत्वाचं आहे. आणि याच्याही पुढे जाऊन त्यानंतर मी कालच्याच साहिल जोशींच्या त्या व्हिडिओतला एक भाग तुम्हाला दाखवतो. त्यात सन्माननीय राज साहेबांनी एका फोटोचं वर्णन केलं. तो फोटो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल, ज्यामध्ये मधोमध देवेंद्र फडणवीस बसलेत, बाजूला मला वाटतं तटकरे आहेत, मला वाटतं प्रफुल्ल पटेल आहेत त्या फोटोमध्ये, छगन भुजबळ आहेत, नारायण राणे आहेत, अनेक असे ज्यांच्या ज्यांच्यावर अशोक चव्हाण आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले ते सारे मांडीवर, मांडीवर म्हणण्यापेक्षा बाजूबाजूला बसलेले आहेत. ज्यावेळेस भाजपाचे कार्यकर्ते हा फोटो पाहतील ते ह्या सगळ्याकडे कशा पद्धतीने पाहतील हा प्रश्न, ओपन एंडेड प्रश्न राजसाहेबांनी सोडला आणि त्यावर टाळ्या वाजल्या गेल्या. म्हणजे जनता सुद्धा या सगळ्या गोष्टी जाणते की हे आहे का राजकारण, हे आहे का तुमचं पार्टी विथ the difference. जरा पहा ना सन्माननीय राजसाहेब काय म्हणाले.
मतभेद असावेत पण वैर नसावं हे जरी मी म्हटलं तरी त्या मतभेदातनं मैत्रीही नसावी.
अंडरस्टँडिंग म्हणू शकतो आपण त्याला.
नाही म्हणजे ज्या प्रकारे भुजबळ आज चिरलेत, कळलं का? मी परवा दिवशी एक फोटो पाहिला, विलक्षण फोटो होता. देवेंद्र फडणवीस मध्ये बसलेत कुठच्यातरी कार्यक्रमाला, त्यांच्या बाजूला उजव्या बाजूला अजित पवार बसलेत, त्यांच्या बाजूला तटकरे आहेत, या बाजूला अशोक चव्हाण आहेत,
सगळ्यांनीच बघितला फोटो.
अशोक चव्हाण, त्यांच्या बाजूला भुजबळ, त्यांच्या बाजूला अजून कोण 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 राणे आहेत, बरेच बरेच आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळं ज्यावेळेला मी फोटो पाहतो त्याला मला पहिला प्रश्न असा पडतो की ते NCP बीसीपीचं सोडून देत, परंतु हा फोटो ज्याला मी पाहिला त्यावेळेला मला पहिला प्रश्न पडला की भारतीय जनता पक्षाचा मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हा फोटो कसा बघत असतील?
की ह्यांची लावली आपण आणि सत्तेवर आलो आणि हे आता आमची लावायला आले, म्हणजे काय चाललंय मला त्यांचं त्यांनाच कळत नसेल.
या व्हिडिओच्या शेवटाला मी फक्त एवढंच सांगेल, मराठी माणसाच्या हृदयाचा थोडा मान ठेवायला हवा. मराठी माणसाची ही जी अपेक्षा आहे ती रास्त अपेक्षा आहे, काहीही चुकीचं त्यात नाही. मराठी माणूस हा जो प्रेशर तयार करतोय, हा दबाव तयार करतोय, हा अतिशय रास्त दबाव आहे. कारण मराठी माणसाला कुठेतरी वाटतं हा ठाकरे ब्रँड हाच महाराष्ट्राचा तारक आहे, हा ठाकरे ब्रँड कुठेतरी संपायला नको. मराठी माणूस पुरेपूर प्रयत्न करतोय, त्याच्या ह्या प्रयत्नांसाठी आपणही कुठेतरी एक पुढाकार घ्यायला हवा. नाहीतर आहेतच मंडळी दोन्ही बाजूंनी आहेतच, या सगळ्यामध्ये मिठाचे खडे टाकणारी मंडळी दोन्ही बाजूंना आहेत, त्यांची काही कमी नाही. मिठाचे खडे टाकणाऱ्यांची कुठेही काही कमी नाही. आणि बाहेरची तर टपलेलीच आहेत, जी आमरसपुरी खायला येतात, जी कांदे पोहे खायला येतात, ती तर टपलेलीच आहेत. या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन हा ठाकरे ब्रँड एकत्र व्हावा. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची असेल किंवा ह्या ठाकरे ब्रँडची एकत्रित सत्ता यावी आणि मुंबई महाराष्ट्रावर तो भगवा तसाच जो पूर्वी होता बाळासाहेबांचा भगवा, तो तसाच डौलाने फडकत राहावा. हा ठाकरे ब्रँड आणखी आणखी भक्कम होत राहावा एवढीच अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.